गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, Amruta Bhase रेसिपी चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज काय स्पेशल? तर आज मी घेतलेली आहे कांद्याची हिरवीगार अशी फ्रेश फ्रेश पात. तर हो, मी शेतातनं हिरवीगार कांद्याची फ्रेश फ्रेश पात आणली आहे आणि मी त्यापासून काय बनवते ते शेवटपर्यंत नक्की पहा. तर मी घेतली इथे मुगाची डाळ. मुगाची डाळ मी भिजत टाकणार आहे, ती मोजून 5 ते 10 मिनटं. तोपर्यंत छान अशी आपली हिरवीगार अशी भाजी घेणार आहे, ती निसून घेणार आहे. पण निसायची सहसा तिला गरज नाही आहे, कारण की खूप छान होती ती. ऑलरेडी मी आणतानाच खूप छान अशी आणली होती आणि सहसा मी नाही आणलेली, माझ्या सासूबाईंनी रानातून आणली होती. तर मी छान अशी ती कट करून घेणार आहे. तर कट मी जास्त मोठी नाही करणार आणि जास्त बारीकही नाही करणार, पण छोटे छोटे तुकडे करून तिला मी बारीक चिरून घेणार आहे. तर आज मी काय बनवते आहे कांद्याच्या पातीपासून हे शेवटपर्यंत पहा. एक लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय, तुम्हाला आवडतो की नाही हे शेवटपर्यंत पहा आणि मला नक्की सांगा. तर कांद्याची पात सहसा एवढी फ्रेश तुमच्या इथेही अवेलेबल होते का, तर तेही नक्की सांगा. मी तर हे छोटे छोटे कांदे लावले होते, त्याची ती पात होती. मी नाही म्हणजे सासूबाईंनी लावले होते, त्याची ती पात होती. आणि एवढी पात मी का चिरली आहे, कशासाठी चिरली आहे, तर साहजिक आहे मला बाहेर एक डब्बा घेऊन जायचा होता म्हणून जास्तीची केली होती. मग छान अशी चिरून घेतली. त्यानंतर मी म्हटलं चला आपल्या रेसिपीकडे वळूया. मग घेतलं मिक्सरचं भांडं, त्यामध्ये ॲड केली हिरवी मिरची, लसूण आणि जिरं आणि मीठ. Because जिरं मी वाटणात घालते आहे, कारण की जिऱ्याची एक चव असते, एक क्रंचीपणा असतो, त्याचा वास जो की अखंड जिरं तेलामध्ये टाकण्यापेक्षा बारीक वाटून घेतलं आहे भाजीसाठी स्पेशली तर ते छान वाटतं. आणि त्याच्यामध्ये मी मीठही तसंच ॲड केलं आणि छान असं मिक्सरला बारीक करून घेतलं. त्यानंतर म्हटलं चला आता आपली सुरुवात करूया. मग गॅस पेटवला, गॅसवर ठेवली कढई, कढईत टाकलं मी तेल. तर तेल छान तापून द्यायचं, जास्तही नाही तापून द्यायचं, because जास्त जर तेल तापलं तर आपण ज्यावेळेस आपली मिरची तेलात टाकतो तर ते ठसकतं, त्याचा ठसका पूर्ण घरात पसरतो. म्हणून काय करायचं, थोडंसं तेल तापलं की त्यामध्ये जे तुम्ही वाटण वाटलेलं आहे, हिरवी मिरची, लसूण, जिरं ते ॲड करायचं आणि छान असं मिक्स करायचं. तर छान असं मिक्स केल्यानंतर ते एकदम परतायचं, म्हणजे पूर्णपणे असं ब्राऊन होईस्तोपर्यंत नाही परतायचं, पण मिरची छान तेलात परतून घ्यायची की तिचा तिखटपणा एक रुचकरपणामध्ये लागण अशी परतून घ्यायची. त्यानंतर मी घेतलेली आहे भाजी. त्यानंतर मी घेतलेली आहे इथे भाजी. भाजी मी छान स्वच्छ धुवून घेतली होती आणि तुम्ही चिरायच्या आधी धुवू शकता, पण चिरायच्या आधी जर धुतली तर ती सहसा व्यवस्थित चिरली जात नाही, म्हणून मी चिरल्यानंतर धुतली, because तिचा एक तिखटपणा पण कमी होतो. आणि मग ती ॲड केली आणि त्यावर मी टाकली मुगाची डाळ. मुगाची डाळ ही ऑप्शनल राहील, तुम्ही हरभऱ्याचीही डाळ ॲड करू शकता किंवा शेंगदाण्याचा कूटही ॲड करू शकता. आणि भाजीला पाहू शकता किती पाणी सुटलं आहे, because मिठामुळे भाजीला पाणी सुटतं. आणि 1 ते 2 सेकंदासाठी फक्त वाफ स्टीम करण्यासाठी मी त्याच्यावरती झाकण ठेवलं, लगेच झाकण काढून घेतलं आणि फास्ट गॅसवरती परतून घेतली, कारण की भाजीतलं पाणी पूर्णपणे मुरलं पाहिजे आणि भाजी हिरवीगारच राहिली पाहिजे. त्यासाठी भाजीवरती जास्त काळ झाकण वगैरे ठेवायचं नाही. जर तुम्ही जास्त वेळ भाजीवरती झाकण ठेवलं तर भाजीचा कलर चेंज होतो. 1 ते 2 सेकंद ठेवायचं, वाफ काढायची आणि आपली भाजी रेडी. तुम्ही अशी भाजी करता का? नक्की सांगा मला. पुन्हा भेटूया आपण उद्या नवीन व्हिडिओसोबत. बाय.